आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे 5 नोव्हेंबर मंगळवार आणि उद्या आहे विनायक चतुर्थी. यालाच अंगारक योग असं देखील म्हणतात. बघा, जी चतुर्थी पौर्णिमेनंतर येते त्याला संकष्टी चतुर्थी असं म्हणतात आणि जी चतुर्थी अमावस्येनंतर येते तर त्याला विनायक चतुर्थी असं म्हणतात. दोन्हीही चतुर्थ्या अत्यंत महत्त्वाच्या असतात. बघा, या शुभ योगावरती आपल्याला काही उपाय करायचे असतात. आपल्या कुंडलीमधले काही जे दोष आहेत ते जावेत किंवा आपल्या मेहनतीला, आपल्या कष्टाला योग्य ती नशिबाची साथ मिळावी आणि आपल्यावरती गणपती बाप्पांचा शुभ आशीर्वाद असावा, यासाठी बघा अशा प्रकारे विनायक चतुर्थीला हे उपाय करायचे आहेत. संकष्टी चतुर्थीला पण तुम्ही हे उपाय करू शकता, पण उद्याची जी विनायक चतुर्थी आहे ती देखील महत्त्वाची आहे. दर तुम्ही संकष्टी चतुर्थीला आणि विनायक चतुर्थीला हा उपाय करू शकता. हा उपाय केल्याने आपल्याला ज्या काही अडीअडचणी, त्रास होत आहेत आपल्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये किंवा मुलांना अभ्यासामध्ये होत असतील तर ते सगळे दूर होतात. हळूहळू ते जे त्रास आहेत ते कमी व्हायला सुरुवात होते. त्यामुळे बघा, पूर्ण श्रद्धा ठेवून हे उपाय तुम्ही करायचे आहेत. तर बघा, उद्या विनायक चतुर्थी आहे. तर उपाय सांगण्याआधी मी तुम्हाला सांगते की उद्या आपल्याला थोडक्यात काय सेवा करायच्या आहेत. फार मोठी पूजा मांडणी बऱ्याच जणांना जमत नाही. काय करायचं, आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो असेल तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. मूर्तीला फक्त 11 वेळा दुधाने पाण्याने अभिषेक करायचा. ओम गं गणपती नमः म्हणत या मंत्राचा जप करत फोटो असेल तर स्वच्छ धुवून घ्या आणि आपल्या देवघरामध्येच तिथे गणपती बाप्पांच्या मूर्तीचं किंवा फोटोचं पूजन करायचं आहे. गणपती बाप्पाला कुंकू आणि त्याचबरोबर अष्टगंध लावायचा आहे, अक्षता लावायच्या आहेत मस्तकाला आणि आपल्याला आरती म्हणून घ्यायची आहे गणपती बाप्पांची. बरेच जण रोज आरती म्हणतातच, पण आपल्याला उद्या तर आवर्जून ही आरती म्हणायची आहे. जरी तुम्हाला रोज देवपूजा करायला वेळ नसेल तरी देखील तुम्ही उद्या फक्त गणपती बाप्पांची तरी आरती म्हणायचीच आहे. अत्यंत शुभ दिवस आहे. संकष्टी चतुर्थी किंवा विनायक चतुर्थीला आपल्याला अशा प्रकारे गणपती बाप्पांची आरतीही म्हणायचीच असते. अगदी साधी सोपी सेवा आहे. दिवा लावायचा देवघरातला आणि धूप लावायचा आहे. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवा. एखादं लाल फूल अर्पण करणं गणपतीला शक्य असेल तर ते तुम्ही आवर्जून करा गणपती बाप्पांना. घरातल्या गणपतीला करा. मंदिरामध्ये जाऊन करणं शक्य असेल तर तिथे मंदिरामध्ये जाऊन एक नारळ, लाल फूल हे आठवणीने तुम्ही अर्पण करा. बघा, नक्कीच यामुळे आपल्या आयुष्यामध्ये खूप सकारात्मक गोष्टी घडतात, खूप चांगले बदल होतात. कारण सर्वांना माहीत आहे गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत आणि यशाची देवता आहे ती. त्यामुळे आपण जर मनोभावे गणपती बाप्पांची उपासना सेवा केली तर आपल्या आयुष्यामध्ये कुठलेच संकट येत नाहीत आणि संकटं जरी आली, अडचणी जरी आली तर गणपती बाप्पा आपल्याला त्यातून तारून नेतात. त्यामुळे पूर्ण श्रद्धा ठेवून हे उपाय तुम्ही करत चला. हे उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी करू शकता, त्यांच्या अभ्यासातील, नोकरीतील प्रगतीसाठी किंवा नोकरी लागत नाही आहे, लग्न जुळत नाही आहे, या सगळ्यांसाठी करू शकता. तुम्ही स्वतःसाठी करू शकता. तर तुम्ही फक्त उपाय करताना पूर्ण विश्वास ठेवून हे उपाय करायचे. बघा, विनायक चतुर्थीला उद्या शक्य असेल तुम्हाला तर आवर्जून सकाळी गणपती मंदिरामध्ये जा किंवा दिवसभरात कधीही गेलं तरी चालेल. आणि ज्या दुर्वा असतात, 21 दुर्वांची जुडी जी आहे ती अर्पण करा गणपतीला. आणि या 21 दुर्वा घेतल्यानंतर काय करायचं, प्रत्येक तुम्ही दुर्वाला एक एक गाठ मारायची आहे. म्हणजेच अशा प्रकारे 21 गाठींची ही जी दुर्वा आहे ती जर तुम्ही एखादी इच्छा मनामध्ये ठेवून गणपती बाप्पांना अर्पण केली तर आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते किंवा काहीतरी छान मार्ग, नवीन मार्ग आपल्याला सापडतात. त्याचबरोबर जर तुम्ही 108 दुर्वा अशा प्रकारे विनायक चतुर्थीला, संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पाला अर्पण केल्या, म्हणजे एक दुर्वा घ्यायची आणि घरातील आपली जी गणपतीची मूर्ती आहे ती ताम्हणामध्ये घेऊन त्या मूर्तीला अभिषेक घालून त्यानंतर एक एक दुर्वा घेऊन ओम गंगणपती नमः असं म्हणत जर 108 दुर्वा अर्पण केल्या गणपती बाप्पांच्या मूर्तीला कुठली तरी इच्छा मनामध्ये ठेवून, तर नक्कीच ती इच्छा पूर्ण होते म्हणजे होतेच. असा म्हणजे हा खूप छान उपाय आहे. त्यामुळे तुम्ही हे उपाय देखील करू शकता. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आवर्जून गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. आता बघूया आपला जो हिरव्या मुगाचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो आवर्जून तुम्ही उद्या करा अंगारक चतुर्थीला आणि संकष्टी चतुर्थीला पण करू शकता तुम्ही. म्हणजे काही कारणांमुळे उद्या तुम्हाला नाही जमलं करणं तर संकष्टी चतुर्थीला तुम्ही हा उपाय करा, काही हरकत नाही. आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला जमेल अंगारक चतुर्थीला आणि संकष्टीला तर हा उपाय चुकवू नका, खूप छान फायदा याने तुम्हाला होईल. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, उद्या देवघरासमोर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मुख्य जो दिवा आहे तो तर प्रज्वलित करायचाच आहे, पण हा उपायासाठी म्हणून दिवा सांगते. एक पणती घ्या तुम्ही. आता नुकतीच दिवाळी झालेली आहे, जी पणती असते मातीची ती घ्या तुम्ही आणि त्यामध्ये आपल्याला तूप किंवा तेल टाकायचं आहे. असेल तर तूप तुम्ही वापरा, घरातलं जे कोणतं तूप असेल ते टाकलं तरी चालेल. तूप वापरणं शक्य नाही तर तेल वापरलं तरी चालेल, फक्त मोहरीचं तेल वापरू नका.
आणि असा हा दिवा प्रज्वलित करायचा, त्यामध्ये जोडवात टाकायची, म्हणजे 2 वातींची एक वात बनवून टाकायची आहे. वळताना, ही वात वळताना फक्त हाताला थोडंसं हळद आणि कुंकू थोडंसं ठेवा आणि ती वात वळायची आहे, म्हणजे थोडीशी लालसर ती वात होते. आणि त्यानंतर एक डिश घ्या, त्यामध्ये जेवढे बसतील तेवढे हिरवे मूग ठेवायचे आहेत आणि अगदी थोडेसे तांदळाचे दाणे, अगदी 5 जरी तांदळाचे दाणे तुम्ही ठेवले तरी चालेल. आणि अशा प्रकारे या मूग आणि तांदळावरती आपल्याला ती जी पणती आहे प्रज्वलित केलेली ती ठेवायची आहे आणि प्रज्वलित करायचा आहे तो दिवा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर फक्त एक कापूर टाकायचा आणि 2 लवंगा टाकायच्या त्या दिव्यामध्ये. हात जोडायचे आहे, गणपती बाप्पांचं अगदी मनोभावे स्मरण करायचं आहे, काहीही लक्षात घ्यायचं नाही बाकीचं, फक्त स्मरण आपल्याला शुद्ध मनाने करायचं आहे. बघा, आपलं मन जर शुद्ध असेल ना, आपल्याला कुठली इच्छा मागावी लागत नाही. गणपती बाप्पा ती स्वतः ओळखून घेतात आणि आपली ती इच्छा पूर्ण करतात. तर काय करायचं, स्मरण करायचं, ओम गं गणपते नमः या मंत्राचा जप तुम्ही करायचा, हात जोडायचे आणि तुमची जी काही इच्छा आहे ना ती तुम्ही सांगायची गणपती बाप्पांना की असं असं माझी इच्छा आहे, ती लवकरात लवकर पूर्ण करा, मी त्यासाठी खूप मेहनत घेत आहे, खूप परिश्रम घेत आहे, तुम्ही त्या माझ्या मेहनतीला यश द्या. जर तुम्ही धनप्राप्तीसाठी म्हणत असाल तर ते तुम्ही बोलून दाखवा की माझ्या घरामध्ये माता लक्ष्मी ने अखंड वास करावा आणि तुमचा आशीर्वाद आमच्यावरती सदैव राहावा. मुलांसाठी करणार असाल तर तुम्ही मुलांसाठीची इच्छा मागू शकता. आणि बघा, अशा प्रकारे त्या दिव्याला हळद कुंकू पण लावायचं आहे. आणि अशी इच्छा मागितल्यानंतर गणपती बाप्पांचं स्मरण केल्यानंतर काय करायचं आहे, फक्त गणपती बाप्पांची आरती तुम्हाला म्हणायची आहे. घंटी वाजवा तुम्ही आणि अशा प्रकारे आरती म्हणायची आहे. त्यानंतर बघा, अथर्व शीर्षाचं तुम्हाला पठण करायचं आहे. पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबवर लावा आणि मनोभावे ते ऐकायचं आहे, तुम्हाला हात जोडून ऐकायचं आहे. आणि ते झाल्यानंतर काय करायचं आहे, तर ते तसंच ठेवायचं आहे दिवा वगैरे. तुम्ही सकाळी उद्या केलेला असेल तर दिवसभर तो दिवा तसाच ठेवायचा. संध्याकाळी म्हणजे तो विझला तरी त्यामध्ये तुम्ही तेल टाकून पुन्हा तो प्रज्वलित करू शकता. असं काही नाही की अखंड तो राहिलाच पाहिजे. शक्य असेल तर तुम्ही तो ठेवू शकता, म्हणजे तेल तूप टाकून तुम्ही तो तसाच राहू देऊ शकता. पण जर काही कारणाने विझला तर घाबरून जाऊ नका, काहीही हरकत नाही, तुम्ही पुन्हा तो प्रज्वलित करू शकता. मग उद्या सकाळी केलेला आहे तुम्ही उपाय, सकाळी तर प्रज्वलित करणारच आपण, किंवा मग दुपारी केला आहे तरी चालेल, संध्याकाळी केलेला आहे तरीही चालेल, फक्त तुम्ही थोड्या थोड्या वेळाने त्यामध्ये तेल तूप टाकत राहा. आता काय करायचं आहे आपल्याला, तो जो दिवा आहे मूग आणि थोडेसे तांदूळ आपण जे ठेवलेले आहे तर तो उद्याचा दिवस तसाच ठेवायचा, दिवा अजिबात हलवायचा नाही. दिव्याला एखादं फूल वगैरे तुम्ही अर्पण करा. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे कधी, तर बुधवारी आपल्याला पुन्हा प्रार्थना करायची आहे गणपती बाप्पांना, स्मरण करायचं आहे गणपती बाप्पांचं, आरती म्हणायची आहे गणपती बाप्पांची. आणि तो जो दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे दुसऱ्या दिवशी पण. आणि तो जेव्हा दिवा विझेल तेव्हा तो दिवा जो आहे तो बाजूला काढायचा आणि जे हिरवे मूग आणि थोडेसे तांदूळ टाकलेले ते घ्यायचे. त्याचबरोबर काय घ्यायचे, अजून एक पाव किलो म्हणा किंवा अर्धा किलो, 1 किलो, यथाशक्ती तुम्हाला जेवढे शक्य आहेत तेवढे अजून मूग आणून ठेवायचे, अर्धा किलो किंवा पाव किलो. आणि त्या मुगामध्ये हे जे मूग आणि थोडेसे तांदळाचे दाणे आहेत ते हे मिक्स करायचं त्यामध्ये. म्हणजे बघा प्लेटमध्ये पूर्ण अर्धा किलो किंवा पाव किलो ठेवणं शक्य नाही, म्हणून जेवढे मावतील तेवढे मूग आपण घेतलेले आहेत. पण बुधवारी काय करायचं आहे आपल्याला, दुसऱ्या दिवशी दिव्याखाली जे मूग होते आणि त्याचबरोबर थोड्याशा अक्षता आपण ठेवलेल्या ते एका पिशवीमध्ये भरायचे आणि त्यामध्ये तुम्हाला जेवढे घ्यायचे आहेत पाव किलो, अर्धा किलो, 1 किलो तेवढे अजून मूग त्यामध्ये टाकायचे किंवा 1.25 किलो त्यामध्ये भरायचे. आणि ही मुगाची पिशवी घेऊन आपल्याला कुठे जायचं आहे तर गणपती मंदिरात जायचं आहे. जे कुठलं जवळचं गणपती मंदिर असेल ना तिथे तुम्ही जा आणि तिथे आपल्याला जाताना खडी साखर न्या तुम्ही किंवा पेढे न्या, लाडू न्या, चालेल. अगदी खडी साखर फक्त नेली तरी चालेल, एखादं लाल फूल, दुर्वा हे न्या तुम्ही शक्य असेल तर. आणि तिथे गणपती बाप्पांना आपल्याला हात जोडून प्रार्थना करायची आहे, जी काही इच्छा आहे मनात ती सांगायची आहे, त्या इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करायची आहे. आणि हे जे हिरवे मूग आपण घेतलेले आहेत त्यामध्ये थोड्याशा अक्षता किंवा तांदूळ होते, तर ते काय करायचे तर आपल्याला ती पिशवी तिथे ठेवून यायची. म्हणजे काय, ते आपल्याला तिथे अर्पण करायचं आहे. म्हणजेच काय, तिथे आपण मूग ठेवून येतोय म्हणजे कुठली तरी गरजू व्यक्ती ते जे मूग आहे ते घेऊन जाईल. म्हणजेच काय, आपल्याकडून ते हिरव्या मुगांचं जे आहे ते दान होतं. आणि बघा असे हिरवे मूग जेव्हा आपण बुधवारच्या दिवशी गणपती मंदिरामध्ये अर्पण करतो म्हणजेच ते कोणातरी गरजू व्यक्तीला दान केले जातात, तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये जे काही दोष आहेत ते सर्व दूर होतात. त्याचबरोबर आपल्या कठीणमधल्या कठीण इच्छा पूर्ण होण्यास मदत होते.
आणि जे काही दोष आपल्याला लागलेले आहेत, आपल्या घराला लागलेले आहेत, ते देखील कमी होण्यास मदत होते. त्यामुळे बघा अशा प्रकारे आपल्याला हे जे हिरवे मूग आहे ते बुधवारी गणपती मंदिरामध्ये असे दान करायचे आहेत. आणि हिरव्या मुगामध्ये थोड्याशा अक्षता टाकायला विसरू नका. म्हणजेच अशा प्रकारे हे हिरवे मूग आणि तांदळाचं दान केल्यासारखं आहे आणि ते आपल्यासाठी अतिशय शुभ असतं. प्रत्येकाने हा उपाय आवर्जून करा. बुधवारी अशा प्रकारे हिरव्या मुगांचं दान केल्याने आपले सगळे दोष दूर होतात. आपल्या मेहनतीला नक्कीच नशिबाची साथ मिळते. गणपती बाप्पांचा शुभ आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. उद्या विनायक चतुर्थी दिवशी नाही जमला हा उपाय, संकष्टी चतुर्थीला करा. तुम्ही दर संकष्टीला, दर विनायक चतुर्थीला हा उपाय करू शकता. स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. मुलांना शक्य असेल तर मुलांनी हा उपाय करा. मुलांना करणं शक्य नसेल तर आईवडिलांनी मुलांसाठी केला तरी चालेल. तुम्ही तुमच्या प्रत्येक कुठल्याही इच्छेसाठी हा उपाय करू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना व्हिडिओचा फायदा होईल.